लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेरमधील doctor Bhanudas Dere college of Ayurveda medicine इथं सहज योग ध्यान या विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. शारीरिक आरोग्यासोबत मानसिक शांती आणि आंतरिक समाधान मिळवण्याचा मार्ग सहज योगातून मिळतो, असा प्रेरणादायी संदेश या सोहळ्यातून दिला गेलाय. या कार्यक्रमासाठी खास ऑस्ट्रेलियातून आलेले साधक मिस ॲना रोनाल्डर, मिस ॲडलेना स्मल्श, मिस लॉरा होलवेगर, क्रिशन डेनवाल, मिस्टर इवान कडरेन, सचिन सोलंकी आणि वियोलिना यांनी आपल्या अनुभवातून सहज योगाची गूढ व जीवन परिवर्तन करणारी शक्ती स्पष्ट केली. त्यांनी भावगीतं, भक्तिगीतं आणि कव्वालीच्या माधुर्यानं वातावरण मंत्रमुग्ध केलं.
वो कुदरत जो हजारा करिश्मा दिखाती है, कुदरत जो हजारा करिश्मा दिखाती है, वो कुदरत जो हजारा करिश्मा दिखाती है, वो भी तो एक जगाना जगाना है, आप सब
सहज योगाचं वैशिष्ट्य म्हणजे कुठल्याही कठीण आसन प्राणायामाविना सहज ध्यानातून आत्मजागृतीचा अनुभव देणं. ही साधना मनातील ताण, भीती, चिंता दूर करून आंतरिक आनंद आणि प्रेमाची अनुभूती देते. मन स्थिर झालं की जीवन सुंदर होतं, हा संदेश दिला गेला.
आणि शेवटची क्रिया बघा, कुंडली शक्ती जागृत झाल्यानंतर ही सगळी चक्र जागृत होतात आणि चक्र जागृत झाले की त्याची एनर्जी मिळून ते ते आजार पूर्णतः बरे होतात. आता मग काय होतं, पहिले मिळते ते आपल्याला हेल्थ, दुसरी मिळते इथं सहजयोगात ऑब्विसली वेल्थही मिळते. तिसरी गोष्ट काय, यांच्याकडे काय जास्त प्रॉब्लेम आहे, यांच्याकडं आपण ज्याला काय म्हणतो व्यसनं वगैरे खूप आहेत, यांच्याकडे कल्चर नाही, पण ते कल्चर त्यांनी इथे सहजयोगात येऊन डेव्हलप केलं. त्याच्यानंतर आपल्याकडे फार साधी व्यसनं करणार आहेत, यांच्याकडची व्यसनं अतिशय भयानक आहेत. आणि बघा आता युवा पिढी जी आहे ती आपली खूप जास्त काही व्यसनाकडे पण चालली, पण सहजयोगामध्ये जे मिळतं ते व्यसनांपासून मुक्त होतं. दुसरं काय आहे, आपलं नुसतं आता तुम्ही डिसीजची तुमची डेफिनेशन तुम्हाला माहिती आहे, नुसतं शारीरिक आजार असून नाही उपयोग, तर मानसिक सुद्धा जे आहे. आता बघा असं मानलं जातं की सायको डिसीजेस आणि सोमॅटिक डिसीजेस आणि सायकोसोमॅटिक असे तीन प्रकारचे डिसीज आहेत. जे सायको डिसीज आहे याला फक्त आपण सिडेटिव्ह देतो, म्हणजे काय झोपेच्या गोळ्या देतो, पण त्याला असं परफेक्ट औषध काही नाही आपल्याकडे. आणि जे काही सोमॅटिक आहे त्याला आपण काय करतो, समजा ते ट्रीट होऊ शकतं. समजा डोकं दुखत असेल पेन किलर दिली तरी डोकं उतरतं. आणि जेव्हा ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन होतं त्यावेळेस कॅन्सर सारखे आजार आपल्याला होतात. पण ह्या सहजयोगाच्या माध्यमातून ह्या तिन्ही नाड्यांचं संतुलन केलं जातं आणि सगळ्या प्रकारचे आजार जातात. आता जे आता संत ज्ञानेश्वरांनी पण सांगितलं, आपण पसायदान तुम्ही मगाशी म्हटले, त्याच्यात पण लिहिलंय की जो जे वांछील तो ते लाभो प्राणी जात. म्हणजे अशी कुठलीच जात नाही की सगळ्या प्राण्यांना ते मिळतं, मग भारतातले असू द्या नाही तर भारताच्या बाहेर असू द्या. तर आता आपल्याला हे सगळं मिळणार आहे, पण त्याच्यासाठी काय माहिती का, संत ज्ञानेश्वरांनी काय लिहिलं, it's subject to yoga. Yoga म्हणजे टू युनाईट, टू जॉईन. मग कशाशी, आत्म्याचा आणि परमात्म्याशी जोपर्यंत संबंध. तुम्ही ऐकलं असेल योगक्षेम वहाम्यम, म्हणजे काय, जेव्हा तुम्ही योग कराल तेव्हा तुमचं क्षेम होईल. आता इथं फक्त योगाची एकच डेफिनेशन आहे, आपल्यामधली जी काही स्पिरिच्युअल एनर्जी आहे तिचं आणि चराचरात असणाऱ्या स्पिरिच्युअल एनर्जीचं मिलन म्हणजेच योगा. साधं उदाहरण देतो, माझ्या हातात माईक आहे, मी इथं बोलतोय, तुम्हाला आवाज मोठा येतोय, येतोय की नाही शेवटपर्यंत? ओके. काय येतोय? कारण या सगळ्याची सिस्टीम इथे जोडली आहे. पण आता मी बोलत असताना या दादाने जर समजा इथं बंद केलं, आवाज येईल का? नाही येणार. पण अजून एक घटना तुम्हाला माहिती आहे, ह्या सगळ्याचं जे कनेक्शन आहे ते बाहेर एका तारेला गेले. आता समजा बटन चालू आहे आणि तुम्ही काय केलं, बटन चालू आहे, मेन कनेक्शन तुटलेलं आहे आणि मी इथे बोलतोय, आवाज मोठा येईल का? का बरं नाही येणार? मेन कनेक्शन तुटले. आपल्या सगळ्यांचं तसंच असतं. ज्यावेळेस आपण जन्म घेतो त्यावेळेस ही कुंडलिनी शक्ती आपली जागी असते. बघा इथं क्वांट आपले जे काय म्हणतो आपण कॉन्टिनेंटल बोन जे असतं ते नाजूक असतं, इथून आपण परमेश्वरी शक्तीशी जोडलेलो असतो, म्हणून लहान मुलांची काळजी घेतली जाते परमेश्वरी तत्वाकडनं.
And joy, I extend our heartfelt thanks to the Sahaja Yoga International Music Team group of blessings us with such a soul-stirring and spiritually uplifting musical performance. And your music transcended languages and culture and touching every heart and elevating every spirit present. And through your divine melodies and vibrations, we experience true inner peace and collect- collective joy. Thank you for your sharing your talent, devotion, and the spirit of Sahaja Yoga with us. Your presence and performance made the event truly memorable and blissful. Once again, I thank you each and everything who are in the dignitary place for all the things you have sacrificed for us with the very melodious music. I am very much thankful. On my behalf of management, the president of this Sangam Sevabhavi Trust, Honorable Doctor Bhanudas G. Dere sir, and the vice chairman of this Sangam Sevabhavi Trust, Honorable Advocate Shriraj Dere sir, and the director of our institute, Missus Ankita Shriraj Dere ma'am, and the M D of this campus, Doctor Nilesh Dere sir, and the principal of this foundation, all the group of faculty, and Missus Shaz ma'am, Dere ma'am, and all the faculty members and the teaching, non-teaching students, and those who have supported behind the curtain for the success of this program. I heartfelt thanks to everyone. Not only this, more than that, the coordination between this program, it is not a joke. From fifteen days we are managing this program, and with the help of Hase sir, with my the help of all the team worker of mine, Sahaja Yoga Center Sangamner, even my grat-, gratitude goes to them who helped me to make this event successful, and even the all the Sahajis from Nashik and Sinnar, yes, Sangamner. Once again, it is my heartfelt thanks to everyone.
या कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांचा सत्कार आणि सन्मान कॉलेजच्या वतीनं करण्यात आला. यावेळी कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर सोनल डेरे, मुख्य कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी, डॉक्टर चांडक, प्राचार्य वामन, प्राचार्य दीपाली, प्राचार्य पवन सोलंकी यांच्यासह विद्यार्थी, पालक तसेच शहरातील सहजयोग परिवारातील सेवक मोठ्या संख्येनं हजर होते.
आता काय करायचं, वर्किंग वगैरे करायचं नाही.
हा सोहळा केवळ एक कार्यक्रम न ठरता उपस्थितांसाठी आंतरिक शांततेचा आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन देणारा एक आध्यात्मिक प्रवास ठरला.
आणि टाळू तुम्हाला ते तीन डोळे बघायचं, डोळे करून बघायचं. आता पण लागेल.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
मी सगळ्यांना एक प्रश्न विचारतो, तुम्हाला सगळ्यांना भीती वाटते का?
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.